माझे नाव गिमिशा आहे. माझ्या शाळेचे नाव kmlavati kothari mulinchi prathmik shala. आज मी आपल्यासमोर सावित्रीबाई यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? काय ओळखला का मला? नाही, मी सावित्रीबाई फुले. किती भोगिले किती शोषिले तरी तिने शिकवले. किती भोगिले किती शोषिले तरी तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे आज तिच्या लेकींनी गिरवले, आज तिच्या लेकींनी गिरवले. असे जिचे तोंड भरून कौतुक करताय ना, ती मीच सावित्रीबाई ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी माझा जन्म झाला. वयाच्या 9व्या वर्षी माझा विवाह ज्योतिरावांशी झाला. त्यांना शिक्षणाचे भयंकर वेड. एकदा एका शाळेत असताना त्यांना एक मॅडम म्हणाल्या, एक स्त्री शिकली की संपूर्ण कुटुंब शिकते. व तेथूनच माझा शिक्षणाचा प्रवास चालू झाला. पण आज वाईट वाटते की माझा फोटो लावण्यासाठी सरकारी GR निघावा लागला. आपल्या सोयीचे नसले की विचारांकडेही कानाडोळा होतो. समाजाचं काही करायचे म्हटले की पोटात प्लेगचा गोळा येतो. सावित्रीशिवाय ज्योतिबा आणि ज्योतिबांशिवाय सावित्री हे सांगता येणार नाही, म्हणून विचारांची ही ज्योत एकटे एकटे नेता येणार नाही. सुनांना लागावे म्हणून तुम्हा लेकींना बोलते. होय, मी सावित्री बोलते. धन्यवाद.